नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे 21 नियम. नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गा देवी माताला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत. 1. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा किंवा लाल कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल देवीला अर्पण करावे. 2. नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास 9 दिवस उपवास किंवा सात्विक आहार घ्या. 3. दररोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ 9 दिवस अखंड दिवा आवर्जून लावा. नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर या दिवसामध्ये घर रिकाम ठेवू नका किंवा घर बंदिस्त करून कुठे जाऊ नका. 4. देवीला 9 दिवस वेगवेगळ्या फुलांची पानांची माळी अर्पण करा. देवीला घटाला माळी अर्पण करताना त्या सुईने बनवू नये, तर गाठी बांधून प्रत्येक पानांची किंवा फुलांची माळ बनवावी. 5. देवीला 7व्या किंवा 8व्या माळेला नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा. 6. नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम याचे पठण अवश्य करा. दररोज सकाळ संध्याकाळी देवीची आरती देखील करा. नवरात्रीत व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्यानेही करू नका. त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा काहीही परिणाम होणार नाही, ती पूजा निष्फळ ठरेल. तसेच नवरात्रीत दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता जरूर करावी. पूजेमध्ये काही जर त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात. 7. नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज 11 वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करा. 8. उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजू व्यक्तीला अन्नदान आवश्यक करा. तसेच दररोज गुळ, फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला खाऊ घाला. 9. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये 9 मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान 3 मुलींची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. 10. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे. या दिवशी 9 मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेट वस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते. 11. नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवासिनीने हातात हिरव्या बांगड्या घालून पूजा करावी. तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि फ्रेश ताजीतवाणी फुले अर्पण करावी. 12. नवरात्रीमध्ये चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती वाचत असाल तर वाचताना बोलण्याची किंवा उठण्याची चूक अजिबात करू नका. यामुळे तुमची नकारात्मक शक्ती पाटाचे फळ काढून घेतात. 13. घरात सुखशांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ 9 दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते.
14. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चमड्यांच्या चपला किंवा चमड्यांच्या वस्तू वापरू नये, जसे की बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणे शक्यतो टाळावेच. 15. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी 9 दिवस लिंबू तोडू नये किंवा लिंबू कापू नये. 16. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला फार महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार कन्यापूजनासाठी 2, 5, 7 किंवा 9 मुलींना आमंत्रण करणे हे नेहमीच शुभ मानले जाते. म्हणूनच कन्यापूजनेसाठी नेहमी 2, 5, 7, 9 किंवा 9 मुलींनाच आमंत्रित केले पाहिजे. 17. नवरात्रीमध्ये बुटा चप्पल घालून पूजास्थळी जाऊ नये, तसेच घरामध्ये झाडू उभा ठेवू नये. 18. नवरात्रीच्या उपवासात 9 दिवस अन्नामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये. याशिवाय तुम्ही सैदेव मिठाचा वापर करू शकता. 19. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतामध्ये दिवसा झोपणे वर्ज्य आहे, त्यामुळे घरामध्ये आळसाचे वातावरण निर्माण होते. 20. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस गादीवर व पलगावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने हे व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवरच झोपावे. तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नये, मग ती आई असो, बहीण, पत्नी किंवा इतर कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदराने वागावे आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये. तसेच या काळात काळ्या रंगाची कपडे देखील घालू नये. 21. नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. 22. नवरात्रीत विशेष जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखे कापणे टाळायला हवे. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते. 23. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे, शक्यतो वादविवादापासून दूर राहावे, राग चिडचिड कमी करावी किंवा इतर दैनंदिन जीवनात सुद्धा कोणत्याही गोष्टीचा उगीचच खोटा दिखावा अजिबात करू नये. खरं आहे त्या गोष्टीचा स्वखुशीने स्वीकार करावा. 24. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य आवश्यक पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. 25. नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा भट ब्राह्मणाद्वारे स्थापन करू शकता किंवा घरातील इतर व्यक्तींकडून देखील घट स्थापन करू शकता. 26. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावर कलश स्थापित करा. हे देवीला आपल्या घरात आमंत्रण करण्याचे प्रतीक आहे. यानंतर 9 दिवस विधिवत मा दुर्गेची 9 दिवस पूजा करा. 27. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीस 4 दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी सुद्धा जाऊ नये.
28 नवरात्रीत शेवटचा उपवास हा नवमीला किंवा काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला असतो. देवीची आरती करून घट हलवला जातो. नंतर देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून हा नवरात्रीचा उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे. तर वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो तो दसरा आहे. तर हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, 9 दुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहेत. तर नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर आदी मातेचा उत्सव. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक व शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे.